नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी खूप मोठी बातमी आहे. पी एम आशा या योजनेला आता केंद्राची मंजुरी मिळाली आहे आणि खतावरही असणार आहे अनुदानित दर. तर याच्या अगोदर तुम्ही पाहिलं असेल की पिकाचा भाव निर्धारित एम एस पीच्या खाली गेला तरी आपल्याला शेतकरी बांधवांना त्याची किंमत खूपच कमी मिळायची. पण इथून पुढं सरकारकडून निर्धारित केलेल्या एम एस पीचा भाव हा जरी खाली गेला तरीसुद्धा शेतकऱ्यांच्या पीक धान्य, कडधान्य इत्यादी वस्तूंना हा योग्य तो भाव दिला जाईल आणि त्याच्यासाठीच सरकार घेऊन आलं आहे पी एम आशा ही योजना आणि यासाठी पस्तीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. अन्नदाता उत्पन्न संरक्षण म्हणजे पी एम आशा ही योजना केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत बुधवारी मंजुरी देण्यात आली आहे. शेतमालाला चांगला भाव मिळावा आणि ग्राहकांना जीवनावश्यक वस्तूंच्या किमतीत अस्थिरतेवर थोडंफार नियंत्रण यावं या उद्देशानं सरकारनं ही पी एम आशा योजना घेण्याचा निर्णय घेतला आहे. आगामी रग्गी रब्बी हंगामातील शेतकऱ्यांना परवडणाऱ्या किमतीत खते मिळावीत यासाठी खत उत्पादक कंपन्यांना नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशच्या मंजूर भावाच्या अनुषंगानं अनुदान देण्याचाही निर्णय घेण्यात आला आहे. या खतावर चोवीस हजार चारशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांचे अनुदान कंपन्यांना दिलं जाणार आहे. म्हणजे थोडक्यातच काय, तर खतांचे भाव लवकरच तुम्हाला कमी किमतीमध्ये पाहायला मिळणार आहेत. खत उत्पादक कंपन्या व आयातदारांमार्फत सरकार शेतकऱ्यांना अनुदानित किमतीत खतांच्या अठ्ठावीस प्रकारावर हे अनुदान देणार आहे. यामध्ये खते urea, D P, M O P, sulphur इत्यादी घटकांचा समावेश केलेला आहे.